Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित अरण्यऋषी तथा ज्येष्ठ साहित्यिक, पर्यावरण तज्ज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांच्यावर काल सोलापूर तुळजापूर रोडवरील हिंदू लिंगायत स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी बुधवारी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास सोलापूर येथील अक्कलकोट रोडवरील सूत मिल हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटी येथील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चितमपल्ली यांची अंत्ययात्रा गुरुवारी दुपारी एक वाजता त्यांच्या राहत्या घरापासून निघाली. अंत्यसंस्काराच्या वेळी शोकाकुल वातावरणात हवेत बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली.
जगत वाजूप. जगत बघा. जगत विसर्जन. जगत बाजू चल. जगत उठाव खाली केस.
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि उपस्थित मान्यवरांनी श्री चितमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहिले आणि दर्शन घेतले. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सामाजिक वनीकरणचे अजित शिंदे, मनीषा पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दिल्लीहून परतल्यानंतर त्यांची प्रकृती खालावली. वन खात्यात छत्तीस वर्षे सेवा, पंचवीसहून अधिक पुस्तके, पक्षीकोश, पाणीकोश, मत्स्यकोश यांसारख्या साहित्यकृती आणि कर्नाळा पक्षी अभयारण्य, मेळघाट व्याघ्र प्रकल्पासारख्या संवर्धन प्रकल्पांमधील योगदानामुळे त्यांची अरण्यऋषी म्हणून ख्याती होती. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य आणि पर्यावरण क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
आणि माझं तर त्यांची भेट झाली होती, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. मला वाटतं पक्ष्यांची आणि प्राण्यांची भाषा करणारा एकमेव असा हा दृष्टा समाजकारणी होता आणि आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. सोलापूरवासियांना, आपल्या सगळ्यांना अतीव असं दुःख झालेलं आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, भारत सरकारच्या वतीनं आणि आपल्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांच्या चेहरात आत्म्यास चिरशांती लाभो अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो आणि त्यांच्या स्मृती त्यांच्या कार्यातनं, त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या वन्यजीवावर असलेल्या प्रेमातनं कायम आपल्यात राहतील अशा पद्धतीच्या अपेक्षा करतो.
हो, खरं.